प्रेमाने बोला धन निरंकारजी. सत्संगमध्ये नेहमी गीताचे बोल ऐकायला येतात. अरे तू आलास कुठून, जाणार कुठं, कसं तुला कळना आणि खऱ्या देवाशी तुझं का नातं जुळना. आता हे नवीन काही सत्संगवाले सांगत नाही आहेत. हीच गोष्ट वेगळ्या शब्दामध्ये जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी जगाला ओरडून सांगितली जागृत करत असताना की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. शब्द बदलले असतील परंतु जगाला जागृत करण्याचा जो बोध आहे तो आजही निरंकारी मिशन तोच बोध देत आहे जो जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी दिला. इथे म्हटलंय सत्संगवाल्या महात्म्यांनी की तू आलास कुठून जाणार कुठं कसं तुला कळेना. म्हणजे तू कोण आहेस, कुठून आला, कशासाठी आला आणि तुला नेमकं कुठं जायचं आहे याची जाणीव करणं हे तुला कसं कळेना आणि खऱ्या देवाशी तुझं का नातं जुळेना. हीच गोष्ट तुकोबारायांनी वेगळ्या शब्दात सांगितली. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आज सत्संगवाले लोकांचा भ्रम आहे की वेगळं काहीतरी सांगतात. अजिबात वेगळं सांगत नाही आहेत. शब्द बदलले. पूर्वी इंग्लिश मिडियमच्या शाळा नव्हत्या, परंतु एक अधिक एक दोनच होतं. आत्ता इंग्लिश मिडियमच्या शाळा जरी आल्या तरी आजही एक अधिक एक दोनच आहे. एक अधिक एक चार कधी होत नाही आहे किंवा दोन अधिक दोन आठ होत नाही आहे, तर चारच राहतं. त्यामुळे ज्ञान बदलत नाही आहे. पूर्वी संतांनी, मंतांनी, पंतांनी, ग्रंथांनी जे आपल्या सद्गुरूकडून ज्ञान घेतलं, ज्ञान तेच आहे. फक्त आम्हाला आध्यात्मिक पूर्ण सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जयास वाटे देव पाहावा तेने सत्संग धरावा, सत्संगाविन देवादिदेव पाविजेत नाही. देवा आदिदेव म्हणजे काय? तर नैनम छेदंती शस्त्रांनी, ज्याला शस्त्र काटू शकत नाही. नैनम दहती पावका, ज्याला अग्नी जाळू शकत नाही. न चैन क्लेद यंत्यापो, ज्याला पाणी भिजवू शकत नाही. न शोषी येते मारुता, ज्याला हवा सुकू शकत नाही. हा अनादिशी नित्यसिद्धू निरुपाधी विषदू, म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया. हा प्रलयोदके नापलवे.
अग्निदाहो न संभवे, येत महाशोषू न प्रभवे मारुताचा. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, कालविता कालवेना आपे करुनी, जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते. असं परब्रह्म जे घडेना ना दडेना, ज्याला घडवूही शकत नाही दडवूही शकत नाही, असं परब्रह्म माझ्या अंगसंग आहे. म्हणताय ना मुखाने त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही. म्हणताय ना मुखाने देवतारी त्याला कोण मारी. म्हणताय ना मुखाने आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे काय चाले ना. म्हणताय ना मुखाने देवाची करणी आणि नारळात पाणी. मग कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणा कणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा ईश्वर खरा देव मला जाणायचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय जर म्हटलेत की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा. मग चिंतन करा, मग विचार करा की बाबानो आम्हाला डोळस भक्ती करायची आहे की आंधळी भक्ती करायची आहे. आंधळी भक्ती करण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला क्षणिक आनंद मिळू शकतो, तुमचं मन समाधान होऊ शकतं, पण आत्मिक समाधान जर जन्माचं सार्थक करायचं असेल, जर तुम्हाला त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनीमधून मुक्ती हवी असेल, जर तुम्हाला पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यातून मुक्ती हवी असेल, तर खऱ्या अर्थानं त्या खऱ्या देवाला विसरून चालणार नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. जोपर्यंत आम्ही आंधळी भक्ती करतो तोपर्यंत आम्हाला या चर्मचषकून दिसणारं सगळं सत्यच वाटतं, पण खऱ्या अर्थानं तिथंच आमचं चुकतं किंवा तिथेच आम्हाला धोका भेटतो भक्तीमध्ये, की आम्हाला जे सत्य वाटतंय ना बाबांनो ते नाशिवंत आहे, ते शाश्वत नाही आहे. सत्य एक परमात्मा आहे, तो निर्गुण आहे, निराकार आहे. गणाधीश ईश जो सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, तो निर्गुण निराकार ईश्वर जो तुमच्या माझ्या अंगसंग आहे. म्हणून तुकोबाराय म्हटले चैतन्य बाबांकडून ज्ञान घेतल्यानंतर की पंधरा दिवसा माझी झाला साक्षात्कार आणि विठू भेटला निराकार. किंवा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली सुद्धा म्हणतात वर्णन करत असताना हरिपाठामध्ये, अव्यक्त निराकार, ज्याला कोणत्याच गोष्टीत मोजता येत नाही, व्यक्त करता येत नाही, एवढा विशाल एवढा मोठा असा परमात्मा जाणला आणि तो निराकार आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेतून चराचर हरीशी भजे. जेतून चराचर सृष्टी निर्माण झाली त्या हरीला भजा, असं वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, तोच शुभ संदेश आज निरंकारी मिशन देते. निरंकारी मिशनचं एवढंच म्हणणं आहे, निराकार या प्रभूला जाना जो जगती व्यापक आहे, याची सारी सृष्टी आहे, हा सृष्टी स्थापक आहे. शस्त्रन याला कापू शकले, हवान याला सुकू शके, पाण्याचा परिणाम न यावर, अग्निन याला जाळू शके. आणि हेच भगवद्गीतेत सांगितलंय की ज्याला शस्त्र काटू शकत नाही, अग्नी जाळू शकत नाही, पाणी भिजू शकत नाही, मग असा परमात्मा जाणण्यासाठी खरं तर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानेने तत्वदर्शना. तुम्हाला जर खऱ्या अर्थानं आध्यात्मिक डोळस भक्ती करायची असेल, खऱ्या देवाशी नातं जोडायचं असेल, तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, समयाच्या वर्तमान सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. पूर्वी संत होऊन गेले, त्यांनी त्यांच्या समयाच्या सद्गुरूला शरण गेले, तेव्हा खऱ्या अर्थानं त्यांच्या जन्माचा उद्धार झाला. तद्वतच त्याच प्रकारे आत्ता समयाचे सद्गुरू कोण आहेत त्यांना शरण जाणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एखाद्या सर्टिफिकेटवरती, फॉर्मवरती सही आणि शिक्का मुख्यमंत्र्याचा पाहिजे, तर तुम्ही आत्ता कोण मुख्यमंत्री आहे त्यांची सही घेताना झालेल्या मुख्यमंत्र्यांची सही आणि शिक्का चालत नाही आहे. तद्वतच त्या संतांनी त्यावेळचे वर्तमान सद्गुरू केले, ब्रह्मज्ञान घेतलं, ते निघून गेले, पण आत्ता अध्यात्मातला सद्गुरू म्हणजे मुख्यमंत्री कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे. जो अध्यात्मातला सद्गुरू आहे, वर्तमान सद्गुरू आहे, समयाचा आहे, त्याच्याकडूनच ब्रह्मज्ञानाचा शिक्का आणि सही तुम्हाला घ्यावी लागेल, तर आणि तरच तुमच्या जन्माचं सार्थक होईल बाबानो. आणि तो आध्यात्मिक ब्रह्मज्ञानाचा शिक्का आणि सही आज समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तो शिक्का आणि सही तुम्हाला ब्रह्मज्ञानाचा देत आहेत. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं खरी भक्ती, खरा देव जाणून त्याच्याशी नातं जोडा आणि आपला यहलोक आणि परलोक सुखी आणि सुहेला करा बाबानो. आणि या चॅनलवरती जर नवीन असाल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खऱ्या अर्थानं एवढंच म्हणेन की तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.